नमस्कार, Nitin vastr Niketan Tulsibag Pune पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. स्पेशली आपण तुमच्यासाठी एक नवीन व्हरायटी आहे, नवीन म्हणण्यापेक्षा आहे जुनीच, पण सध्या ती साडी खूप छान आणि मस्त एक नंबर असणार आहे. साडीचा रेट पण तुम्हाला सांगतो, ज्यांना आवडली त्यांनी पटकन शॉपला व्हिजिट करा, कारण हा रेट तुम्हाला अख्ख्या मार्केटमध्ये कोणीही देणार नाही. फक्त तुम्हाला हा रेट Nitin vastr Niketan आहे, लक्षात घ्या. आता ही साडी सगळ्याच्या ओळखीची साडी आहे, ही कल्याणी गडवाल, कल्याणी गडवाल सगळ्याच्या साडीची ओळखीची आहे. या साडीचा मार्केट प्राइस आहे हजार ते बाराशे रुपये. लक्षात घ्या, ह्या साडीची प्राइस आहे हजार ते बाराशे, पण ही साडी तुम्हाला Nitin vastr Niketan खूप छान क्वालिटी एक नंबर असणार आहे, हे लक्षात घ्या. क्वालिटीमध्ये आपण एक्सक्यूज करत नाहीत, क्वालिटी म्हणजे क्वालिटी येते तुम्हाला. कलर्स बघा, हे सुंदर कलर्स आलेले आहेत त्याच्यामध्ये. हे बघा हे colours, Kalyani Gadwal, Kalyani silk, cotton, हे सगळी व्हरायटी एकच म्हणजे साड्याची नावाची आहे ही. ज्यांना ह्या साड्या घ्यायच्यात, कलर्स खूप आलेले आहेत त्याच्यामध्ये. या दोन व्हरायटी असते, एक प्लेन असते, एक बुट्टा असतो. दोन्ही पण कलर्स अवेलेबल आहेत, लक्षात घ्या. दोन्हीमध्ये पण कलर्स अवेलेबल आहेत आपल्यापाशी. नवीन स्टॉक आलाय जस्ट मध्ये. हे बघा हे कलर्स, सगळे कलर्स आलेले आहेत. ज्यांना हवे असेल त्यांनी पटकन या शॉपला व्हिजिट करा. मेन म्हणजे आता लग्नाचा सीझन चालू होणार आहे, ज्यांना द्यायला घ्यायला हवे असतील त्यांच्यासाठी एक नंबर साड्या आहेत या. आणखीन भरपूर कलर्स आहेत, तुम्हाला लक्षात घ्यायचे, भरपूर कलर्स आहेत. हे बघा हे कलर्स, नवीन स्टॉक आलेला आहे. आणि जे आपण रेट देणार आहोत या साडीचा, तुम्हाला मार्केटमध्ये कुणी हा रेट देणार नाही. तीच क्वालिटी, तीच व्हरायटी, तीच तीच साडी, तेच मटेरियल, फक्त प्राइस मध्ये कमी. यात तुम्हाला चेक्स पण आहे, चेक्स मध्ये पण आहेत. थोडे कलर दाखवलेत, आणखीन भरपूर कलर्स आहेत. ज्यांना हवे असेल त्यांनी शॉपला या, व्हिजिट करा. ह्या साडीची प्राइस बसणार आहे फक्त आठशे रुपये. यस, खरं ऐकलं तुम्ही, ह्या साडीचे मार्केट आहे हजार ते अकराशे रुपये रेट. कुठल्याही शॉपमध्ये जावा तुम्हाला ही साडी बघायला भेटते, कारण सगळ्याच्या ओळखीची, सगळ्याची कॉमन साडी आहे. असं काही नाही की मी वेगळं दाखवतो आणि तुम्हाला पटवून सांगतो, असं काही नाही आहे. सगळ्याची ओळखीची आहे. मटेरियल पण, पण प्रत्येकाच्या घरात ही साडी शंभर टक्के असणारी आहेच, कारण नवीन पॅटर्न आहे आणि रनिंग मटेरियल आहे. फक्त ही साडी तुम्हाला आठशे रुपयाला बसणार आहे Nitin vastr Niketan. स्टॉक नवीन आलाय, ज्यांना हवे असेल, ज्यांचा लग्नाचा बस्ता बांधायचा आहे, तुम्हाला द्यायला घ्यायला एक नंबर साड्या आहेत. ज्यांचा आठशे ते हजार बजेट आहे त्यांच्यासाठी ह्या साड्या खूप रिच, क्वालिटी एक नंबर असते, तुम्हाला माहितीच आहे. फक्त रेटमध्ये कमी आलेले आहे. ज्यांना हवी त्यांनी पटकन या, व्हिजिट करा आणि हवे तेवढी क्वांटिटी यात अवेलेबल आहे. आठशे रुपयाला बसणार आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा आणि ह्या साड्याचा रेट तुम्हीच सांगा, आठशे रुपये योग्य आहे की नाहीये? म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो, पटवून सांगतो, असा काही विषय नाहीये. त्यासाठी या, लवकर या. लिमिटेड स्टॉक असणार आहे हा. जेवढा आहे तेवढाच तुम्हाला पटकन आले तर लवकर मिळेल.